शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. या ठिकाणी जमलेले माझे लाईन स्टाफ बांधव यांना माझा प्रेमाचा जय तंत्रज्ञ, उपस्थित पत्रकार बांधव यांनाही माझा प्रेमाचा सप्रेम नमस्कार. या ठिकाणी आपण महावितरण प्रशासनाने जे परिपत्रक पारित केलेले आहेत त्या परिपत्रकाची अंमलबजावणी ग्राउंड लेवलला होत नाही ह्याच्या विरोधात आणि आपल्या इतर मागण्याच्या विरोधात आपण या ठिकाणी द्वारसभेचे आयोजन केलेले आहे. आपण ह्या मागण्या द्वारसभेच्या माध्यमातून प्रशासनासमोर मांडूयात. या ठिकाणी सुरक्षा साधने मिळण्यासाठी गेल्या वर्षी परिपत्रक निघाले होते, पण त्या सुरक्षा साधनेच्या परिपत्रकाप्रमाणे आम्हाला सुरक्षा साधने दिली जात नाही. त्या परिपत्रकामध्ये सुरक्षा साधनेची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे, पण आम्हाला फक्त 4 ते 5 सुरक्षा साधने गेल्या महिन्यात दिलेले आहेत. जे सुरक्षा साधन महत्त्वाचं आहे टेस्टर, ते टेस्टर सुद्धा आम्हाला या सुरक्षा साधनामध्ये दिलं गेलं नाही. जसं डॉक्टरला पेशंट जिवंत आहे का मेलेला आहे हे बघण्यासाठी टेटस्कोपची गरज असते, तसं लाईट बंद आहे का चालू आहे हे चेक करण्यासाठी आम्हाला टेस्टरची गरज आहे. हे अत्यंत महत्त्वाचं साधन असताना सुद्धा आम्हाला प्रशासनाने दिलेलं नाही. या गोष्टीची बी इथं नोंद घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी जे आम्हाला 3-4 प्रकारचे सुरक्षा साधने दिले जातात तेही वेळेवर दिलेली जात नाही. या वेळेवर सुरक्षा साधनं न दिल्यामुळे आमच्या लाईन स्टाफ बांधवांचे, कित्येक लाईन स्टाफ बांधवांचे जीव गेलेले आहेत. म्हणून माझी या पायाभूत व मूलभूत गरजाकडे प्रशासन का कानडोळा करत आहे ही या ठिकाणी प्रशासनाकडे आमची मागणी आहे आणि तळमळीने विनंती सुद्धा आहे की आम्हाला सुरक्षा साधने वेळेवर पुरवावी. दुसरी मागणी आहे, सांघिक वसुलीचं परिपत्रक निघून 1 वर्ष झालेलं आहे, पण अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी ग्राउंड लेवलला होत नाहीये. सांघिक वसुली करत असता, सांघिक वसुली ही सर्वांचं काम आहे. आम्ही तांत्रिक कर्मचारी असून अतांत्रिक काम आमच्यावर लादलं जात आहे. सांघिक वीज बिलाची वसुली करत असताना आमच्या रिंकूताई बनसोडे ह्या लाईनमन यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये त्या शहीद झालेल्या आहेत. याची आणि अशाच प्रकारचे हल्ले महाराष्ट्रभर सतत लाईन स्टाफवर घडत आहेत. ही सुद्धा गोष्ट अत्यंत तळमळीची आहे, तरी सुद्धा प्रशासन लाईन स्टाफच्या बाबतीत ह्या गोष्टीची अंमलबजावणी करत नाही. या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावं वाटतं. पुढची गोष्ट आहे, पुढची मागणी आहे आमची प्रशासनाकडे की कामाच्या तासाची.
आम्हाला 8 तास कायद्यानुसार आम्हाला 8 तास काम दिलं पाहिजे, पण आम्हाला इमर्जन्सीच्या नावाखाली 24 तास काम करून घेतलं जात आहे. आणि मोबाईल ॲपच्या माध्यमातून सुद्धा आमच्याकडून अतांत्रिक कामं करून घेतली जात आहेत. 24 तास काम करावं लागत असल्यामुळे आमच्या संसारिक जीवनात सुद्धा या गोष्टीमुळे अडचण येत आहे. त्यामुळे महावितरण प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला 8 तास ड्युटी द्यावी. आमची पुढची प्रशासनाकडे मागणी अशी आहे की पेट्रोल वाढीच्या संदर्भात, कारण की आम्हाला पाठीमागं 5 लिटर पेट्रोल मिळत होतं, आता आम्हाला 8 लिटर पेट्रोल मिळतंय, पण आमच्या गाडीला प्रत्येक महिन्याला 20 लिटर पेट्रोल लागतंय. विशेष बाब म्हणजे ती गाडी ही आमचीच आहे, त्या गाडीचा मेंटेनन्स ही आम्हीच करतोय, पण प्रशासन फक्त आम्ही 20 लिटरची मागणी करतोय पेट्रोलची, ती सुद्धा आम्हाला प्रशासन मागणी पूर्ण करत नाही. आणि पुढची तर मागणी इतकी तळमळीची आहे की आमच्या पगारवाढी संदर्भातली पगार, कारण आमच्याकडनं काम करून घेतलंय 24 तास आणि आम्हाला पगार दिला जातोय शिपायाच्या दर्जाचा, एवढ्या खालच्या दर्जाचा या ठिकाणी पगार दिला जात आहे. कारण ज्यावेळेस पगारवाढ झालेली आहे त्यावेळेस आमच्यावर अशा प्रकारे अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय कधीही आमच्या भविष्यामध्ये भरून निघणार नाही. एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर आमच्यावर अन्याय झालेला आहे. 2005च्या आधी महावितरण कंपनी एकच होती. 2005 नंतर महावितरण कंपनीचे 3 विभाजन होऊन निर्मिती, पारेषण व महावितरण असे 3 भाग झालेले आहेत. पण त्या 3 भागापैकी 2 भागामध्ये निर्मिती आणि पारेषणमध्ये आमचा लाईन स्टाफ क्लास 3 ला गणला जातो आणि आमच्या महावितरण कंपनीमध्ये लाईन स्टाफ हा क्लास 4 ला गणला जातो. हे कशामुळे दुजाभाव केलेला आहे हे आमच्या आतापर्यंत लक्षात आलेलं नाही. म्हणून आमची महावितरण प्रशासनाला विनंती आहे की महावितरण प्रशासनाला विनंती आहे की महावितरण प्रशासन लाईन स्टाफला कणा म्हणून समजला जातोय, पण तो कणा कुठंतरी मोडकळीस आलेला आहे. ही सत्य परिस्थिती महावितरण प्रशासनाच्या लक्षात येत नाही का? म्हणून या द्वारसभेच्या माध्यमातून महावितरण प्रशासनाला विनंती करतो की आमच्या लाईन स्टाफ बांधवांच्या मागण्या पूर्ण करून लाईन स्टाफमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करावी. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र, जय महावितरण, जय तंत्रज्ञ. एकच यज्ञ.
तुमच्या मागण्या जर नाही पूर्ण झाल्या तर तुमचं पुढची दिशा काय असणार आहे?
आमच्या मागण्या जर पूर्ण झालेल्या नाही तर आम्ही 18 तारखेला सर्कल लेवलला सोलापूर येथे द्वारसभा याचप्रमाणे ठेवलेली आहे 1:30 ते 2 च्या टायमिंगमध्ये. त्यानंतर आमच्या झोन ऑफिसला पुढची तारीख आम्ही घेतलेली आहे बारामतीच्या 26 तारखेला. त्यानंतर आम्ही सर्व देऊन मागण्या मुख्यमंत्री आमदारापर्यंत आम्ही निवेदन देणार आहे. जर पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा आम्ही आझाद मैदानावर बेमुदत आमरण उपोषणाची तयारी करणार आहे.